ठाणे लोकसभा मतदारसंघात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीला महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के, आमदार गणेश नाईक उपस्थित होते. या बैठकीतून भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी प्रत्येक पातळीवर भाजप कार्यकर्त्यांनी काम करावं, तसेच प्रत्येक विभागामध्ये मोदींचं कार्य पोहोचवण्याचं काम भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावं, असं आवाहन भाजपच्या या बैठकीत करण्यात आलं आहे.
जर नाराजगी असती तर गेले 2 दिवस गणेश नाईक साहेब, संपूर्ण नाईक फॅमिली, भाजपाचे नगरसेवक, भाजपाचे पदाधिकारी भर उन्हामध्ये रस्त्यावर उतरलेच नसते. त्यामुळे नाराजगी आणि ह्याचा विषयच नाही आहे. सगळे अबकी बार 400 पार याकरता सगळेजण काम करतायत. 140 करोड जनतेचा एकमेव उमेदवार आहेत, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व घटकांनी जो निर्धार व्यक्त केला आहे, अबकी बार 400 पार, बार बार मोदी सरकार, त्या अनुषंगानं श्री नरेशजी म्हस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं, हे तुम्हाला लपलेलं नाही, पण त्याच्यानंतर आम्ही या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली, त्या लोकांना त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे.